माथेरान एक अशी जागा की मन शांत करणारी, चकित करणारी, निसर्गाबद्दलचे प्रेम वाढवणारी. कदाचित तुम्हापैकी बहुतेक जण इथे आलेच असतील, पण आज मी हे माथेरान माझ्या अनुभवाने या व्हिडिओमध्ये मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तो तुम्ही संपूर्ण नक्की पहा व या व्हिडिओचा आनंद घ्या. चला तर आता माथेरानबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. माथेरान या शब्दाचा अर्थ अशा प्रकारे आहे. माथेरान म्हणजेच डोंगराच्या माथ्यावरचं जंगल. माथेरान हे रायगड जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण आहे. साधारण आठशे तीन मीटर किंवा दोन हजार सहाशे फूट उंचीच्या पठारावर माथेरान वसले आहे. संपूर्ण माथा विविध तसेच घनदाट झाडी आणि लाल पायऱ्यांनी भरलेले आहे. येथील पठारांची बरीचशी टोके तसेच पूर्व, पश्चिम व दक्षिणेकडील कडे कोसळले आहेत. या कड्यांनाच पॉईंट्स असे म्हटले जाते. ज्या इंग्रजांनी माथेरान विकसित केले त्यांनीच या पॉईंट्सना नावे दिली. त्यामुळे साहजिकच ती पॉईंटची नावे इंग्रजीत आहेत. माथेरान ही सह्याद्रीच्या मुख्य रांगेपासून जरा सुटलेली वेगळी डोंगर रांग आहे. कल्याणच्या मंगल गडापासून ही डोंगररांग सुरू होते. चला तर ही झाली माथेरानबद्दलची थोडक्यात माहिती. आता मी माथेरानमध्ये घालवलेला आनंदी क्षण, थोडक्यात जाणून घेतलेली तेथील स्थानिक प्रेमळ माणसं व मनाला प्रसन्न करणारी अभूतपूर्व दृश्ये या गोष्टींबद्दल जाणून घेऊया. चला तर.
तर मित्रांनो, मी आज आलो आहे माथेरानला. बघताय काय वातावरण आहे यार. आता दुपारचा दीड वाजलाय, खूप छान वाटतंय आणि पाऊस येतोय जातोय. आता मी आलो कसं, पहिला तर मी बोरिवलीवरून दादरला आलो, दादरवरून मी कर्जतला जाणारी ट्रेन पकडली आणि तिथून डायरेक्ट आलो नेरळला. नेरळला आल्यानंतर मी आता शेअरिंग टॅक्सी पकडली शंभर रुपयामध्ये, तिने आणून सोडलं इथे आणि ट्रॅफिक होतं ते एका शॉर्टमध्ये तुम्ही बघितलात आता व्हिडिओमध्ये. तर अशा तऱ्हेने मी आलो आणि इथे शेअरिंग रिक्षा होत्या मेन मार्केटपर्यंत जायला, पण मी त्याने न जाता चालत चालू आहे, कारण का हा लुक बघण्यासाठी. हा लुक बघताय मस्त की धुकं धुकं आलंय आणि चारी साईडला जंगल आणि खूप छान वाटतंय. चला तर पुढे सीन दाखवतो तुम्हाला चांगले चांगले. बघताय ट्रेन पण दिसलेली आहे आणि किती छान वाटतंय, एक नंबरमध्ये असं वातावरण आणि त्यात ही ट्रेन, मिनी ट्रेन, काय इंजिन आहे, काय ड्रायव्हर आहेत <laughs> आणि बघताय कशा प्रकारे डबे आहेत.
अशा प्रकारे मिनी ट्रेन संपलेली आहे आणि खूप छान वाटते. इंजिन बघा तिची किती मोठी आहे, कारण का एवढा डोंगर चढून यायचा आहे. तुम्हाला डोंगर दाखवतो जाताना आणि किती होता तो. मस्तपैकी अशी दिसलेली, मला माहितीच होतं दिसेल आणि दिसली. गेल्या टायमाला मी एकदा आलेलो तेव्हा ही नव्हती दिसली मला, ही नेमकी दिसली. आता पुढचं वातावरण बघा, एक नंबर मध्ये असं वातावरण, जंगल, माकडं आहेत आणि इकडे सगळे असे आलेत सगळे माणसं फिरायला. मस्त वाटतंय, थंड थंड. ड्रॅगन सारखी ती एकदम नदी दिसते, ते एवढं उंच आहे की बघा कसं दिसते ते. आणि किती भरपूर असे लोक आले आहेत. ऊन पाऊस, काय वातावरण आहे, एक नंबर. आणि मित्रांनो आता रूम बघतोय, दाखवतो तुम्हाला रूम. रेट वगैरे कसं आहे, साडेचार हजारापासून स्टार्ट आहे.
हा सेपरेट.
सेपरेट एकट्यासाठी आहे थ्री थाउजंड. पूर्ण खाली दरी आहे ना, हां पूर्ण वाले साडेचार हजार.
दरी दरी आणि हा एक साडेचार हजार वाला.
अशा प्रकारे आपण घेतला आहे पंचवीसशेमध्ये. मित्र आहे. शनिवार रविवार खूप गर्दी असते म्हणून रूमचे रेट वगैरे खूप वाढतात. तर आता आपण बघूया रूम वगैरे तुम्हाला दाखवतो. तुम्हाला मी दाखवतोय रूम टूर. म्हणजे मी आलो जरा थोडा फ्रेश वगैरे झालो आणि फ्रेश झाल्यानंतर आता कपडे वगैरे चेंज केले. आता वाजता तीन आणि मस्त असा पाऊस चालू आहे आणि तुम्हाला रूम टूर दाखवतो. बघताय कसा रूम आहे, एकदम आहे बऱ्यापैकी आहे, मस्त आहे. अशा तऱ्हेने बाथरूम एकदम ठीकठाक आहे, आहे बऱ्यापैकी छान वाटतंय. असं सगळं आहे. टी व्ही आहे पण टी व्ही काही चालू नाही आणि थोडक्यात आहे ठीकठाक आहे. बघताय बेड वगैरे, बेड खूप मोठा आहे आणि परत आपल्याला गादी पण आहे इथे, जर अजून लोक असतील तर इथे झोपू शकतात. अशी रूम आहे, छान आहे. पंचवीसशे रुपये का तर मित्रांनो शनिवार रविवार खूप गर्दी असल्यामुळे खूप टुरिस्ट असतात, तर इकडचे रेट पण तेवढेच वाढतात, असा विषय आहे. चला तर आता बाहेर फिरायला जातोय, मला ते पॉईंट दाखवतो मेन मेन आहेत ते, नॉर्मल जेवढे दाखवता येतील तेवढे. चला तर मित्रांनो इथे असा मायरा पॉईंट आहे, आता बघायला जाऊया. फक्त इकडे असं काय काय वरून रिक्षा जातात तिकडे मायरा पॉईंट, चला बघूया. पण हा सीन बघताय आता तुम्हाला तिकडे जवळ जाऊन दाखवतो. चला तर मायरा पॉईंट आहे, हा समुद्र सपाटीपासून दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव फूट इतका आहे. याचं खासियत काय आहे, इथून करंगीच्या धारे एवढा पाण्याची गळती होणार हॅरिसन स्प्रिंग, म्हणजे थोडासा असा झरा किंवा आपण बोलू शकतो धबधबा, पण करंगीच्या धारे एवढा तो कॅप्टन हॅरिसन यांनी शोधून काढला, म्हणजे विकसित केला आणि त्याला म्हणून ह्या ऐतिहासिक गळतीला झऱ्याला हॅरिसन स्प्रिंग असे म्हटलेही जाते. आणि ह्या मायरा पॉईंट का बोलला जातं, कारण का एक मायरा म्हणून इथे एक राणी होती असं मला माझा मित्र सांगत होता. ती एक होती, तिला हा पॉईंट आवडल्यामुळे ती इथेच येऊन बसायची, त्यामुळे ह्या पॉईंटला मायरा पॉईंट असं नाव दिलं गेलं. बघता ह्या पॉईंट कसा आहे, इथून एवढा समोरचा दृश्य बघताय पूर्ण धुकं धुकं. चला बघूया. ते बघा मित्रांनो कसलं पाणी दुधासारखं वाहत आहे एकदम व्हाईट व्हाईट, आणि धुकं बघा किती आहे.
बघताय मित्रांनो, पूर्ण ते जे दिसतंय ते मार्केट आहे, आपल्या माथेरानचं मेन मार्केट. आणि झरे बघताय पूर्ण चारी साईडून, चारी कशाला सगळ्या डोंगरातून प्रत्येक ठिकाणाहून झरे निघतात. मला वाटतं तो हॅरिसन स्प्रिंग. बघताय कसलं वातावरण आहे, धुकं धुकं आहे, पाऊस पडतोय बारीक बारीक, मस्त छान वाटतंय. तो बघा कसा आहे, कशावर उभा आहे, त्याला भीती पण नाही, ते तुटलं बिटलं तर. कसलं छान वाटतंय. झरे बघा कसले दिसतात. अरे चला आता दुसऱ्या पॉईंटवर, आता जेवढं पुढे माथेरान पाहूया. ते बघताय मायरा पॉईंटच्या इथून थोडं असं मागे आलो ना, मागे आलो की बघताय इकडून अशा सीड्या आहेत आणि ही इकडे काहीतरी आहे, ते काय आहे ते तुम्हाला दाखवतो आता मी. जे इकडचे जे स्थानिक लोक आहेत ते जे गणपती आणतात ते गणपती विसर्जन करायला इथे आणतात. तिथे थोडं असं तलावासारखं आहे किंवा तो जो धबधबा येतो तिथे त्यांनी बांध घातलाय, तो दाखवतो आता. चला माथेरान मित्रांनो पावसाळ्याशिवाय फिरण्यासारखं म्हणजे नाहीच आहे, कारण का पावसाळ्यात स्वर्ग बनून जातो फुल. काय इकडे थोडा कचरा पण पाहायला मिळेल नॉर्मल, कारण का ते पाणी न गेल्यामुळे इथे ते गणपती विसर्जन करतात. आता मी दाखवतोय, थोडा कचरा पण आहे, कारण का वरून पडलेला कचरा काय काय माणसं हे करतात. आणि आता गणपती येतील तेच नंतर साफ करून नंतर विसर्जन वगैरे असं करतात इकडे. आता थोडंसं खाली जायला पण आहे. अशा तऱ्हेने हे गणपती इथे विसर्जन करतात. जास्त गणपती नाही आहेत पण आहेत जे जे घरातले आहेत त्यांचे. बघता इकडून कसं वातावरण आहे एकदम फुल. सो एक इथे असं पाय शेकवतोय आणि कॉफी घेतली इथे. मस्त वातावरण, सहा वाजले असतील, छान वाटतंय. बघताय रोड, घोड्यावरून सगळे जातात, घोडे रिक्षा. तो रोड जातो हायवे पर्यंत आणि नंतर तिकडे खाली स्टॉप पर्यंत माथेरानच्या, आपण जिथून आलो तिथून. त्या ट्रेनचा नजारा बघा, आता मी शूट करतो. ही मिनी ट्रेन कसं वाटतंय? अशी कॉफी घेतली आहे, मस्त वाटते, छानपैकी असं वातावरण. नॉर्मली मार्केट सुरू झालंय आपलं, जसं मुंबई किंवा गावातलं कसं ना मार्केट असं त्याच पद्धतीमधलं आहे. फक्त इकडची खासियत ही आहे की इकडे झाडी मोठे मोठे आहेत आणि ते असे कट वगैरे केलेले नाही आहेत, आहेत तशीच आहेत. अजून पुढे मार्केट आहे. फक्त कसली कसली दुकान आहेत, कपड्यांची, चपलेची, नॉर्मल आपल्या स्वीट्स किंवा बेकरी, असे सगळ्या प्रकारचे दुकान आहेत. आणि ट्रॅकवरनं आपण चालतोय, वर रस्ता आहे. चला तर सहा वाजलेत, आता थोडं हळूहळू काळोख होईल. आणि आता मी मार्केटमध्ये आहे. बघता इथे मुस्लिम मोहल्ला पण आहे, तिकडे त्यांची घरं आहेत आणि तिथे रेल्वे स्टेशन आहे. चला तर पुढे दाखवतो रेल्वे स्थानक. लोकल इथे हॉटेल वगैरे आहेत आणि घोडे तर खूप आहेत इकडे. घोडे आणि ई रिक्षा म्हणजे ही छोटी इलेक्ट्रिक अशी रिक्षा. हिचं भाडं किती आहे आता मी घेतलं नाही आणि घोड्यावर पण नाही, घोड्यावर तर बसणार नाहीच. खूप सारे असे हॉटेल आहेत छान छान. माथेरानचं ए आणि पुढचा ए आणि एन गेला आहे, पण आय पण गेला आहे, पण ठीक आहे, ठीकठाक आहे. इकडे एकदम मस्तपैकी असं बघताय, एकदम छानपैकी असं बनवलं आहे, स्प्रिंग वगैरे लावून सगळं. सगळे हे गिअर आहेत, बघताय कसं छानपैकी बनवलं आहे, तारा वगैरे मस्त आहे. आणि ते स्टेशन चला बघूया. समुद्र किनाऱ्यापासून आठशे तीन पॉईंट अठ्ठ्याण्णव मीटर. बघताय माथेरानचं रेल्वे स्टेशन. इकडे कशा प्रकारे इथे थोडं खाऊचं दुकान आहे आणि नॉर्मली आपलं स्टेशन असतं तसं. इंजिन पण ठेवले आहे शोसाठी, जोरदार अशी साफसफाई पण होते. आणि तिकीट काउंटर अशा प्रकारे बंद झालं आहे. एक नंबर प्लॅटफॉर्म आणि अशा तऱ्हेने असे उभा काढताना आणि असं सगळं आहे. आणि खूप खूप मोठी अशी झाडं. ही ट्रेन आता इथे विश्रांतीसाठी थांबलेली आहे. बघताय कशा प्रकारे इंजिन आहे तिचं, एक नंबर असं छोटंसं छान असं. मित्रांनो इथे फक्त एकच छान आहे, म्हणजे एकदम अट्रॅक्ट करणार. इथली सगळ्यात मोठी मोठी झाडं, इथलं वातावरण, इथला जी हवा आहे ती मी उन्हाळ्यात पण आलो होतो तेव्हा पण छान वाटलं, कारण का इथलं वातावरण थंडच असतं आणि इकडे जास्तीत जास्त माकडंच बघायला मिळते. आणि बघताय माझ्या मागे ट्रेन अशा तऱ्हेने विश्रांतीसाठी थांबलेली. अजून एक इंजिन आहे तिकडे. हे दोन नंबर प्लॅटफॉर्म आहे. आतून बघूया का जराशी, तुम्हाला दाखवतो. आता एवढं आलोय ते. हे आहे फर्स्ट केबिन. खाली वायरी बिरी आहे तिथे, रिपेअरिंगसाठी पण असं अंडरग्राऊंड आहे. हे सामान कक्ष वगैरे आहे. आणि नॉर्मली असा बघताय सीट्स कशा आहेत, पूर्ण खाली आहे. बघताय कसं आहे आतमध्ये असं बसण्यासारखं आहे. नॉर्मल मिनी ट्रेन. असे किती डबे आहेत तिला, एक दोन तीन चार पाच सहा, असं आहे सात. अशा तऱ्हेने ट्रेन बघून झालेली आहे. आणि आता बघताय किती वाजलेत, सात वाजायला आलेत. आणि छानपैकी असं माथेरान आम्ही फिरलो. आता बाकी काय बघूया. जसा वारा आणि असा खूप असा पाऊस. आणि मी आता इथे थांबलोय, पाऊस आहे म्हणून. रेल्वे स्टेशन वाघाच्या बाजूला शेतातले बावले आलेले आहेत आपल्यासोबत असे. आणि इथे माथेरान अशा प्रकारे वारा आणि धुकं आता पडत चाललंय. आणि इथे रात्र पण होते, सात वाजायला आले. चला तर आपण परतीच्या दिशेकडे जाऊ, म्हणजे परती परतीच्या वाटेला जाऊया. चला तर रिअल चिल्ली म्हणून असं एक चायनीज सेंटर आहे, तिथे मी आता व्हेज असं मिक्स फ्राय राईस वगैरे घेतले. चांगलं आहे, छान टेस्ट आहे.
मंचुरियन राईस बघूया याची पण टेस्ट. रात्रीचे सात साडेसात वाजलेत आणि ई रिक्षासाठी लाईन बघताय, किती भली मोठी लाईन आहे. आणि मगाशी ह्याच्यापेक्षा होती इलेक्ट्रिक रिक्षा, तीन राऊंड होत असतील त्यांचे. काळोख झालाय, थंडी लागते, कंटिन्यू पाऊस आहे. आता झोपतो कारण का साडेनऊ वाजले. सकाळचे काही शूट सीन करीन ते तुम्हाला दाखवीनच. आता गुड नाईट, चला तर. मित्रांनो रात्री बघितलात आता तुम्ही तुम्ही सीन बघितला तर रात्री एवढा भयानक पाऊस, एवढा विजांचा कडकडा आणि एवढा वारा झालेला सुरू होता ना, काय सांगू तुम्हाला. आणि मला झोपच नाही लागली. का असं का विषय असेल, कारण का आता आम्ही ज्या रूमच्या इथे आहोत तो रूम अशी आहे की त्या रूमच्या इथे म्हणजे काठालाच आहे बरोबर, खाली पूर्ण दरी आहे एवढी मोठी आणि ही बरोबर अशी रूम आहे ते ह्या काठाला आहे. तुम्हाला आता दाखवतो मी एक क्लिप कसा आहे ते, म्हणून मला भीती वाटत होती कारण का आपल्या परशुराम वगैरे घाट आहे, आम्ही तिकडे मी चिपळूणमधलाच सावर्डे, म्हणून आपल्याला कसं एक थिंकिंग राहते की बाबा असं डोंगर वगैरे असे कोसळून <laughs> जातात. आता हे माथेरान आहे, आता इथले स्थानिक तशी घरं तशी बांधले तशी राहतात, अजून तरी काय झालं नसेल म्हणून अशी घरं आहेत. काही नाही असू दे, तसं ओव्हर थिंकिंग माझं झालं आणि मला झोपच नाही लागली. आणि आता उठलोय बरोबर, आता दहा वाजता, आता दहा वाजायला लागले, चेकआउट करतो आता. आता पाऊस थोडा थांबला आला वाटतं परत आणि निघतोय आता बाहेर, बघूया आता बाहेरचे सीन. चला तर. हे बघताय मित्रांनो काय सीन आहे आणि इकडं पूर्ण दरी, ट्रेन दिसली असते आता तुम्हाला, पण ती आता ते झाडांमध्ये आहे. पण काय सीन आहे पूर्ण असं एकदम धबधबे वगैरे. आता एवढा पाऊस पडला की ते धबधबे केवढे, आता काल अजिबात नव्हता तो आज किती आहे बघा, हे बघा. चला तर आता थोडा थोडा पाऊस आहे, निघूया. ते बघा तिकडे किती आहेत, प्रत्येक ठिकाणी असे धबधबे निघालेत, सगळीकडून असे झरे आहेत बघताय, जिकडून तिकडून बघताय, जिकडून तिकडून पाणी पडतंय. चला तर
तुझा बॉल कुठे आहे? बॉल कुठे आहे तुझा बॉल? शोधा बॉल.
मित्रांनो बघताय मुकेश दादा आपल्यासोबत आहे. मुकेश दादा,
Hi.
तर आता आम्ही काय बघायला जातोय?
Heart point, monkey point.
Heart point आणि मक्की पॉईंट. आता हा आपण शॉर्टकटने जातोय म्हणून असा रस्ता आहे, पण छान वाटतंय काहीतरी वेगळं. बघताय कसलं जंगल आहे. चला तर बघूया हार्ट पॉईंट आणि मंकी पॉईंट.
मित्रांनो बघताय किती धुकं आहे आणि असे झाड वगैरे कालच्या वाऱ्यात तुटली आहेत. काल खूप वारा होता रात्री, पाऊस वारा, डोंगराळ भाग असल्यामुळे कंटिन्यू रात्रभर पाऊस पडत होता. आणि पुढे धुकं खूप आहे, पण मोबाईलमुळे एक मिनटं दिसेल तुम्हाला, थांबा.
ते तिचं तिची तारीख नाही ना आता? हा.
मित्रांनो बघताय पूर्ण धुकं आहे, काहीच दिसत नाहीये. कसलं धुकं वाहतंय बघा. मित्रांनो बघताय जरासं धुकं बाजूला झालं आणि ते गेलं लगेच, गायब झालं. ते दिसतंय दिसतंय, आला आला आला, कसलं आहे बघा ते, गायब परत. एवढं धुकं आहे, अचानक दिसला. मंकी पॉईंट बघितलेला. मंकी पॉईंटची खासियत अशी आहे की तिथे एक दगड होता, तो मंकी शेप सारख्या आकाराचा होता, त्यामुळे ह्या पॉईंटला मंकी पॉईंट असं नाव दिलं गेलं, असं मला मुकेश दादाने सांगितलं. आणि ते कुठला तो point, heart point आहे.
Heart point,
आता तो इथे जवळच आहे, तिथे जाऊया. आणि आपल्या इकडचा तो आहे तो मायरा, Myra point, त्याची पण कथा, ती एक लेडी होती, तिला आवडायचं म्हणून.
Myra point. मायरा नावाची एक लेडी होती इंग्रजांच्या काळातली.
हां हां,
ती ती तिथं जाऊन बसायची, तिला तो पॉईंट आवडायचा, मग तिच्या नावाने तिला त्या पॉईंटला नाव दिलं मायरा पॉईंट.
अशा तऱ्हेने अशा पॉईंटची नावं पडली आहेत खूप सारी. हार्ट पॉईंटचं पण कसं तरी पडलं असेल.
हार्ट पॉईंटचा आकार म्हणजे तिथे एक हार्टच्या आकाराचा थोडासा एक दगड आहे, त्याच्यावरनं त्याचं हार्ट पॉईंट नाव पडलं. हे सगळे हे इंग्रजांच्या काळातलं आहे. हे इथं राहत्या लोकांनी नंतर हे केलेलं आहे.
मग विकसित केलं.
ते मेन मेन जे पॉईंट आहेत विकसित केलेले आहे आणि हे जे मेन मेन पॉईंट आहेत ते फक्त इंग्रजांच्या काळातले आहेत.
हां चला तर आता सीड्या चढून थांबलेला आहे, बघूया पुढचा पॉईंट. झाड बघताय केवढं आहे, मुदाच बघताय त्याचं केवढं आहे. एडिटिंग करून असे व्हिडिओ केले जातात, पण हे आता मी जे तुम्हाला दाखवते ओरिजिनल आहे. काय दिसतंय, प्रकाश आहे, त्यामध्ये असं धुकं आहे आणि ते असं चमकतंय, छान वाटतं. एवढी मोठी मोठी झाडं.
एवढा पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे.
दुकानं वगैरे पण आहेत तिथे, अशी खूप सारे अशी दुकान आहेत आणि छान आहे वातावरण. हार्ट पॉइंट सगळं दिसायला लागलं. ते बघता आपण त्या साईडला होतो, तिथे लोक आणि बघताय काय वातावरण आहे.
नाही, हा तो हे जाणार डॅम आहे, म्हणजे दोधानीमधला एक दोधानी म्हणून गाव आहे, ही सगळी गावं आहेत.
हा
इथं तो दोधानी म्हणून गाव आहे, त्याचा तो डॅम आहे.
तो डॅम आहे.
पण वेळ झाला असता तर पुढे आपल्याला पण
हा पनवेल आहे त्या साईडला.
त्यामुळे
परत आलं धुकं बघा कसं येतं वाऱ्याच्या बघताय कसं वर चढतंय ते. कुठे जवळ आहे बघताय हार्ट पॉइंट. हार्ट पॉइंट अशा तऱ्हेने बघितलेलं आहे. धुकं आता थोडं कमी तरी झालं, मग ते पण नव्हतं दिसत. बघताय ते बघा, इथून दिसतंय मंकी पॉइंट. आणि अशा तऱ्हेने असं वातावरण आहे सगळं मस्त पैकी अशी दुकान आहे, छानपैकी असं चाललंय ठीकठाक पैकी एक नंबर मध्ये. वारा सुटलाय.
हाट पॉईंट, मंकी पॉईंट आणि ह्या पॉईंटचं नाव नाही. हे असे ज्या लोकांनी बनवलेले आहेत नंतर पॉईंट,
हा हा कुठला तरी एक अज्ञात असा पॉइंट आहे, चला बघूया.
त्याचं नाव कळेल आपल्याला.
हा
चार पॉईंट आहे.
तो बघा तो पॉइंट, मस्त पैकी असं वातावरण. चला तिकडे जाऊया मित्रांनो. हार्ट पॉइंटच्या इथून थोडंसं असं पुढे आल्यानंतर हे पूर्ण असं ग्राउंड टाईप आहे, मस्त आहे. इथे इकडची लोकल किंवा इकडचे असे टेंट वगैरे घेऊन येतात, पार्टी वगैरे करायला येतात. आणि मस्त पैकी असं छान व्ह्यू आहे. पण असं मस्त पाणी पडतंय बघा कसं छान, ते काय भारी वाटतं. प्रत्येक ठिकाणाहून पाणी पडतंय, छान वाटतंय. नदी बघा किती मोठी आहे. आपण तिकडून बघितलेली ती नदी वेगळी होती, ही वेगळी आहे. किती छान वाटतंय बघा. वारा खूप आहे मित्रांनो, म्हणून मोबाईल स्टेबल नाही राहता, थोडं हलतोय, खूप वारा आहे. अशा तऱ्हेने फिरतोय माथेरान. खूप आताच्या टायमाला खूप पॉईंट बघितले, तुम्हाला दाखवायचे होते म्हणून पण आलो. मुकेश दादाने पण आणलं. बघताय काय व्ह्यू आहे, एक नंबर. चला आता हा लास्टचा पॉईंट, आता आपण परतीच्या प्रवासाला जायचंय.
इथे मध्ये आतमध्ये जंगलामध्ये त्या मंदिर आहे, जंगलातच वेताळेश्वर.
वेताळेश्वराचं मंदिर आहे आतमध्ये जंगलामध्ये. तिकडून तशीच वाट असेल ना तिकडून जायला?
तिकडनं वाट, कार पार्क तिकडनं वाट
तिकडून आहे. चारही साईडून असं माथेरान असं भरलेलं सुंदरतेने बघताय, नटलेलं <laughs> सुंदरतेने नटलेलं. चला तर.
आहे. तो मलंग आपला पेच किल्ला,
हा हा मित्रांनो, तो कड्यावरचा गणपती दिसत असेल तुम्हाला थोडा थोडा बघा एकदम मधोमध.
त्याच्या पुढे आहे विकटगड
हा विकटगड. आणि तो कड्यावरचा गणपती बघा किती मोठा आहे, तो इथून एवढा दिसतोय. परत आपण तिथून धबधबा बघितला पण तो धुका असल्यामुळे तो दिसला नाही. आणि वरती तो पॉईंट कुठला आहे, तो वर आहे तो पॅडोरोमा पॉईंट असं आहे टोटल.
पॅनोरमा पॉईंट.
चला तर लोकेशन दिले या साईडला आहे ते हार्ट पॉईंट, आपण तिकडून आता आलेलं हार्ट पॉईंट आणि मंकी पॉईंट. इकडे आहे ते आता सनसेट पॉईंट आणि तिकडे आहे ते कार पार्किंग.
हा
असे असे तीन रूट गेले तिकडे. असं इथे तिठा आहे. <laughs> चला तर इकडे जेवायला जबरदस्ती करून बघताय जेवण. चला तर आता जेवतोय. ओके दादा पण आहे.
पंखा पाहिजे का?
नको, ऐकत नाही अजिबात. चल खाऊया चला.
मित्रांनो, अशा प्रकारे मी माथेरान थोडक्यात बघण्याचा आणि तुम्हाला दाखवण्याचा थोडासा प्रयत्न केला. तो जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रांनाही पाठवा ही व्हिडिओ. आणि चला तर भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.